नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना मी किचन आवरायला काढलेलं आहे. तर सुरुवातीला आहे ना मी काय करत असते, तर आता हे आदल्या दिवशीचं आहे म्हणजे रात्रीचं. तर जेवढे पण काचेचे भांडे आहेत ना मी सगळे ना रात्रीचेच घासून ठेवते, कारण की ते रात्रभरात वाळून जातात, त्यांना उन्हाची वगैरे अशी काही गरज पडत नाही. तर सुरुवातीला ना मी ना सगळे घरातले ना जे आपल्या काचेच्या बरण्या, भरपूर आपले काचेचे भांडे असतात माझ्याकडं, तर भरपूर असे आहेत म्हणजे त्या म्हणजे बरेचसे असे कमी झालेले आहेत म्हणजे. तर काचेच्या म्हणजे वस्तूंसाठी मी एक खास करून असं बनवलेलं होतं, पण ते आता मला आहे ना चेंज करायचं आहे. आता खूप दिवस झाले म्हटलं वेगळं काहीतरी करावं, तर ते केल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर आता हे मी इथं आहे ना सगळं काही ना घासून घेणार आहे. आणि त्याच नंतर आहे ना बघू शकता आता इथलं सगळं जे आहे म्हणजे दुसऱ्या दिवशीचं म्हणजे कसं आपलं काम थोडंसं कमी होतं हे केल्यानंतर, कारण की एकाच दिवशी आपल्याला हे सगळं आपल्याला आवरायचं असतं. तर मी तर एका दिवशी ना सगळं माझं किचनचं आवरत असते, खूप बरं पडतं, कारण की मग नंतरून आपल्याला आपले बाकीचे कामं पण असतात, स्वयंपाक मेन असतो करायचा, त्याच्यामुळे मग मी हे सगळं काही जे असतं सुरुवातीला हे करून घेत असते मी. तर आता याच्यानंतर मग मी काय करते दुसऱ्या दिवशी सकाळी, तर आता ज्या ट्रॉल्या आहेत सुरुवातीला मी त्या ट्रॉल्या सगळ्या बाहेर काढते आणि मग त्या सगळ्या ना स्वच्छ अशा घासून पुसून, म्हणजे पुसून नाही धुते मी अक्षरशः, कसं ते तुम्हाला दाखवतेच मी. तर आता इथे ना मी सगळं करून घेते, ते बघू शकता तुम्ही. तर हे बघा इथे ना सगळे माझे काचेचे भांडे घासून झालेले आहे. बाकीच्या ज्या बरण्या आहेत त्या मी खाली अशा ओढणीवर ठेवलेल्या आहेत. तर हे आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. तर आता हे जे याच्यामधले जे सगळे भांडे होते मी ते रात्रीच आहे ना रुचिकाच्या रूममध्ये ठेवलेले आहे सगळे काढून. म्हटलं सकाळी कसं फक्त ट्रॉल्या काढायच्या आणि घासायच्या. तर आता इथे मी सगळ्या ट्रॉल्या ना काढून घेते आणि याचं आत्ताच नवीन मी चेंज केलेलं आहे आणि ते कसं चेंज केलं हेही मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आता आहे ना हे सगळं काढून घेणार आहे आणि मी ना आता इथं कसं ओट्यावर आला आहे ना घासता वगैरे येणार नाही, तर मग मी आता जिथं कपडे वॉश करते ना त्या बाथरूममध्ये, तर तिथंच आहे ना ह्या ट्रॉल्या मग मी एक एक करून आहे ना घासून घेणार आहे. आणि गॅलरीमध्ये ना मस्त असं ऊन पडलेलं असतं, तर वाळून पण जातात लगेचच, कारण की कसं उन्हामध्ये पण वाळलं ना, आता हे कसं लाकूडच आहे तर जास्त पण पाण्यामध्ये हे केलं तर हे खराब होणार. त्याच्यामुळे ना मी जेव्हा पण घासते धुते ना तर मी लगेच आहे ना ते उन्हामध्ये ना छान अशा वाळवते, म्हणजे खराब होत नाही. आता माझ्या ट्रॉल्यांना आहे ना अक्षरशः म्हणजे 15 वर्षाच्या पुढेच झालेले आहे, तर काहीही झालेलं नाही. मी जेव्हा पण आहे ना काढते ना तेव्हा मी ना त्यांना घासून धुतेच म्हणजे. तर बघू शकता आता इथे सगळ्या काढून घेतलेल्या आहे मी आणि आता एक एक करून आहे ना मी बाथरूममध्ये घेऊन जाणार आणि विम लिक्विडने मी हे घासणार आहे. दुसरं काही साबण वगैरे लावत नाही मी, विम लिक्विड लावते म्हणजे कसं लवकर निघतात, तेलकट वगैरे जास्त आपलं कसं हात लागतोच.
त्याच्यामुळे ना विम लिक्विडने ना लगेच निघून जातात. आणि जी तारेची घासणी आहे ना त्याने घासते मी. कसं तेलकट वगैरे असतंच. तर बघू शकता ह्या पद्धतीने ना मी छानपैकी घासून घेते, काही खराब वगैरे राहत नाही. आणि पाण्याने ना स्वच्छ असं धुवून घेते. जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचं नाही, नाही तर कसं लाकूड असतं, खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं पटकन असं घासून आहे ना लगेचच वाळायला ठेवते मी गॅलरीमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आहे ना हे सगळ्या ट्रॉल्या घासून झाल्यानंतर मला घासायचे होते डब्बे स्टीलचे. तर स्टीलचे डब्बे एवढे काही नाही आहे, म्हणजे एक 15 वगैरे डब्बे असतील माझे. बाकीचे डब्बे मी ठेवून दिलेले आहे, कारण की जेवढे लागतात ना मग मी तेवढेच ठेवलेले आहे. जास्त पण आहे ना ठेवून काय करणार ना वरती, मग तेच आपल्याला त्रास होतो हे सगळं साफ करता करता, म्हणून मग जेवढे लागतात ना मग मी तेवढेच ठेवलेले आहे. तर आता ट्रॉल्या मी कसं ठेवलेले आहेत गॅलरीमध्ये. आता इथे डब्बे मी घासून घेते आहे. डब्बे पण लगेच आहे ना मी छानपैकी अशी ओढणी कशी कॉटनची आपल्या ओढण्या भरपूर असतात त्या खाली अंथरते आणि त्याच्यावर मस्त अशा आहे ना डब्बे ना उन्हामध्ये वाळवते. म्हणजे कसं डाग वगैरे पडत नाही. स्टीलच्या डब्यांना कसं थोडंसं जरी पाणी वगैरे राहिलं की असे डाग पडतात, त्याच्यामुळं मग मी लगेच ते ना उन्हामध्ये वाळवते. म्हणजे डब्बे पण आहे ना आपले ना छान असे चमकतात. तर आता इथे सगळं काही डब्बे वगैरे घासून घेणार आहे आणि मग नंतरून आहे ना सगळी जी किचनची आपली साफसफाई असते, म्हणजे झाडू मारणं, पुसणं, मग हे सगळं काही मी करते. तर बघू शकता इथे मी ना बेडरूममध्येच आहे ना ऊन येतं आणि अर्धं गॅलरीमध्ये. तर पहिले ना सुरुवातीला मी सगळ्या ट्रॉल्या बाहेर ठेवल्या गॅलरीमध्ये आणि नंतरून मग जी जागा होती तिथे मग मी डब्बे ठेवले, कारण की माझा जो बेडरूम आहे तर अर्धा आहे ना म्हणजे उन्हाने भरलेलं असं, म्हणजे ऊन ऊन आहे ना पूर्ण असं बेडरूमच्या आतपर्यंत येतं, त्याच्यामुळे मग मी डब्बे ना असे ठेवते. तर आता हे ना डब्बे छान असे वाळतील, ट्रॉल्या पण बघू शकता लगेचच वाळून गेलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर मग मी आता जाणार आहे परत किचनमध्ये. तर की याच्यावरती ज्या स्टाईल्स असतात, म्हणजे आता इथे कसं माझं आहे ना खिडकी पण आहे, तर आहे ना प्रचंड असं खराब होतं. कसं आपण आता स्वयंपाक करतो, तेलकट वगैरे भरपूर असं उडतं. तर आता माझ्याकडे कसं चिमणी नाही आहे, त्याच्यामुळे ना मग हे खूपच खराब होतं.
म्हणजे मोस्टली ना ही जी खिडकी आणि जी पलीकडची पण जी खिडकी आहे ना ती पण आहे ना, ह्या खिडकीपेक्षा ती खिडकी खूप खराब होते. तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच, त्याच्यावरती धूळ खूप अशी साचलेली असते. तर आता इथं थोडं विम लिक्विड किंवा आता माझ्याकडे आहे ना तो स्प्रे आहे, तो मी आणलेला होता, पण तो काही म्हणजे भांड्यासाठी आणला होता मोस्टली, पण त्याने ना काही निघाले नाही भांडे. पण मग आता इकडं आहे ना मी साफसफाईच्या याच्यामध्ये ना तो वापरून टाकते आहे. तर आता सुरुवातीला आहे ना पहिले सगळं असं घासून घेते मी, तारेची जी घासणी आहे त्याने सुरुवातीला घासून घेते आणि मग छानपैकी ना असं ओल्या कपड्याने ना व्यवस्थित असं पुसून घेते डबल डबल, म्हणजे कसं वास वगैरे पण राहणार नाही. विम लिक्विड जर वापरलं ना तर वास असं काही येत नाही. जो बघा आपण असं पुसल्यानंतर मसळमसळ जो वास येतो ना ते काही येत नाही. आणि त्याच्यानंतर मग असं डबल डबल करून आहे ना मी हे सगळं काही स्वच्छ असं घासून घेतलेलं आहे. तर बघू शकता खिडकी पण अशी छान निघालेली आहे. तर ओटा असा माझा आहे ना इथला आहे ना सगळं साफ करून झालेला आहे आणि वरती जे कपाट होतं तेही माझं आहे ना स्वच्छ साफ करून झालेलं आहे. पण राहिलेलं आहे मेन ही इथली खिडकी, यांनी बरेचसे असं आता तिथले झाडं भांडी भरपूर राहिलेली आहे. तर आता हे ना हे करून घेणार आहे मी. खिडकी बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला म्हटली ना ही खिडकी प्रचंड अशी खराब होते. आणि आता हिला आहे ना म्हणजे पहिले घासून घेते मी आणि मग पाणी वगैरे टाकून घासून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मग वरचं जे आहे तेही स्वच्छ करून घेणार आहे. आणि पलीकडचं जे माझं काचेचं कपाट आहे तेही ना ह्याच पद्धतीने ना मी घासून पुसून घेणार आहे. आणि खालचं जे माझं आहे ना डब्याचं जे कपाट आहे तेही ना व्यवस्थित आहे ना, तर प्रत्येक गोष्ट आहे ना मी फक्त आहे ना झाडून वगैरे घेत नाही. कसं किचनमध्ये म्हटल्यानंतर आहे ना कसं आपल्याला घासून वगैरेच पुसून घ्यावं लागतं, कारण की किचनमध्येच आहे ना मेन गोष्ट आपलं कसं स्वयंपाक वगैरे बनवतो, तेलकट वगैरे उडतं, त्याच्यामुळे ना. आणि किचन आहे ना सगळ्यात मेन म्हणजे ना किचनच आपलं आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे, कारण की तिथंच आहे ना मेन म्हणजे ना आपण सगळं आपलं अन्न शिजवत असतो. आणि ना मेन म्हणजे ना किटाणू हे लगेच तिथं होतात. जर आपण आहे ना स्वच्छ ठेवलं नाही तर लगेचच आहे ना खराब होतं. म्हणून आहे ना प्रत्येक वेळेला आपण जेव्हा पण आपण स्वयंपाक बनवतो ना तेव्हा आहे ना आपण कपडा वगैरे तर लगेच आहे ना मारला गेला पाहिजे. आपण जर ते तसंच ठेवलं ना मग झुरळं होतात, भरपूर आहे ना असं घाण वगैरे लगेच तेलकटपणा आहे ना हे होऊन जातो. त्याच्यामुळे आहे ना वेळच्या वेळेला आपण हे साफ केलं पाहिजे. तर आता सगळं माझं आहे ना साफ करून झालेलं आहे. मी बाकीचं मधलं काही शूट वगैरे केलं नाही. तर आज आहे सुट्टी, ह्या दोघांना आहे ना म्हटलं या दोघांची पण मदत घ्यावी, रुचिकाची पण मदत भरपूर झाली मला. नंतर यांना म्हटलं सगळे ना जे रुचिकाच्या रूममधले भांडे होते ते मला ना सगळे आणून द्या. मी ट्रॉल्या वगैरे लावून घेतल्या लगेचच. तर आता हे दोघंजण आहे ना सगळे मला भांडे आणून देत आहेत, मग मी ते लावून घेते आहे. बरण्या पण आहे ना तुम्हाला म्हटली मी रात्रीच आहे ना धुवून वाळवल्या तर ते लगेच वाळल्या. तर आता इथे सगळं सामान मी भरून लगेच ठेवून देते आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे पुसायची वगैरे सुद्धा गरज पडली नाही मला, इतके छान असे वाळून जातात लगेचच. जर ह्या पद्धतीने ना तुम्ही ना नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने काम.
तर आता इथं रुचिकाची चालू आहे गंमत. मी तिला म्हणते, अगं रुचिका, हे काचेचं भांडं दे. ती काय तिला म्हणजे दिसतच नव्हतं, मी तिला जे सांगत होती खाली ठेवलेले होते ते. तर असं चालली होती गंमत. तर आता इथे ना मी त्या दोघांना नाही सांगितलं काचेचे भांडे नाही, तर मग ते राहिलेच नसते. त्याच्यामुळे रुचिकाला म्हटलं तू मला ते काचेची भांडी दे. त्याच्यामुळे मग आम्ही आता दोघीजणी ना हे व्यवस्थित ठेवून घेतोय काचेची भांडी.
रुचिकाला मी डब्बे सांगितले, रुचिकाने बघितलं त्याचे डब्बे आणून ठेवले. ती म्हणते अजून मी याच्यावर ठेवते, थांब म्हणते. आणि पाऊस पण पडायला लागला थोडा थोडा. झालं ते सगळं आवरून झालं, म्हणजे डब्बे ते वाळून झाले. बघा काय करते ही पोरगी. अगं ऍटलीस्ट मग हा छोटा डबा होता, हा तरी मग हे करायचा ना.
माझ्या हाईट एवढा आहे बघ.
बघ आता ही पोरगी. ठीक आहे चल आता दे, चल उशीर होतोय. फायनली किचन सगळं काही आवरून झालेलं आहे आणि मी फ्रेश झाली. बराच वेळ झाला, म्हणजे थोड्या वेळ रिलॅक्स झाली आणि म्हटलं तुमच्याबरोबर शेअरच केलं नाही पूर्ण किचन जे आवरून झालेलं आहे ते. तर आता पूर्ण दाखवते मी तुम्हाला. चला, तर असं काही आवरून झालेलं आहे. फ्रीज तर मी पहिलेच आवरून घेतलेलं होतं आणि डब्बे पण असं काही सगळं काही आवरून झालेलं आहे फ्रेश. आणि दरवेळेस मी ना अशाच पद्धतीने ना आवरत असते. ट्रॉल्यांमध्ये पण भांडे ते लावून झाले ते तुम्ही बघितलंच. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.